नमस्कार, तुमच्यासाठी एक रोजगाराची संधी घेऊन आलो आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजेच आपलं एम पी सी बी यांचा एक सर्वे चालू आहे. तर त्या सर्वेसाठी महाराष्ट्रात काही तालुक्यात, काही जिल्ह्यामध्ये मनुष्यबळाची आवश्यकता आहे, मुलांची आवश्यकता आहे. ज्यांच्याकडे दुचाकी असेल, दुचाकी लायसन्स म्हणजे दुचाकी परवाना असेल गाडी चालवण्याचा, तर त्यांना ही संधी उपलब्ध असेल. काम काय असेल तर हॉस्पिटल ब्लड चेकिंगच्या ज्या लॅम्प लॅब असतात, ब्लड बँका असतात, ज्या वेगवेगळ्या आरोग्यविषयक लॅब असतात, तिथं जायचं आणि त्यांचे सर्वे करायचे. तर मोबाईलवरती एक ॲप तुम्हाला दिलं जाईल, तुमचा लॉग इन I D, तुम्हाला एक I card दिलं जाईल, log in I D password दिला जाईल. तर ते सगळं घेऊन मोबाईलवरती तुम्हाला तो सर्वे करायचा आहे. त्या ॲपमध्ये सगळी माहिती भरायची आहे. तर त्या प्रत्येक सर्वेसाठी एकशे वीस रुपये तुम्हाला मिळतील. समजा तुम्ही एखाद्या लॅबमध्ये गेला आहात आणि तुम्हाला एका लॅबमध्ये सगळी माहिती त्यांनी तुम्हाला दिली आणि तुम्ही ती सगळं सगळी माहिती ॲपमध्ये भरली की तुम्हाला एकशे वीस रुपये मिळतील. असे तुम्ही दिवसभरामध्ये जवळपास दहा ते पंधरा लॅब फिरू शकता. पुणे शहरामध्ये ह्या कामासाठी भरपूर स्कोप आहे. एका दिवसामध्ये तुम्ही पंधरा वीस जरी लॅब फिरलात तरी तुमचे तुम्ही चांगली कमाई करू शकता, तुम्ही तुम्ही चांगले पैसे मिळवू शकता. तर जर कोणी इच्छुक असाल तर कमेंट व्हिडिओखाली कमेंट करा. तुमच्या संपर्कात कोणी असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.